जम्मू काश्मीरमधून. जम्मू काश्मीरमध्ये भाविकांच्या बसवर अतिरेकी हल्ला झालेला आहे. हल्ल्यामध्ये 10 मृत्युमुखी पडले आहेत तर अनेक जण जखमी आहेत.
जम्मू काश्मीरमधून ही महत्वाची बातमी समोर येते. जम्मू काश्मीरमध्ये भाविकांच्या बसवर अतिरेकी हल्ला झाला. या अतिरेकी हल्ल्यामध्ये 10 जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी झालेले आहेत. आताची सर्वात मोठी बातमी श्रेयस, मोदींच्या शपथविधीनंतर ही घटना घडल्याची माहिती सध्या समोर येते. ही दृश्य आपण बघतोय आता.
मुख्य म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. अतिशय संवेदनशील असा हा भाग कायमच असतो आणि भाविकांच्या बसवर हा अतिरेकी हल्ला. मोदींच्या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचा हल्ला होणं म्हणजे ही अत्यंत चिंताजनक बाब आहे.
जी, आणि या हल्ल्यामध्ये जवळपास 10 भाविकांचा मृत्यू झालेला आहे. अतिरेकी हल्ला झालेला आहे, 10 भाविकांचा मृत्यू तर अनेक जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. जम्मू काश्मीरमधली दृश्य आपण बघतोय आता. त्यांना तातडीने रुग्णसेवा देण्यासाठी आपण पाहतोय तिकडे रुग्णवाहिकाही तैनात करण्यात आलेली आहे. दरम्यान हा हल्ला नक्की कोणी केला याची जबाबदारी अजून कोणी घेतलेली आहे का हे पाहणं महत्वाचं ठरेल.
हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मात्र ही महत्त्वपूर्ण घडामोड इथे याच अनुषंगानं दुसरीकडे नवी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा आणि इकडे अशा प्रकारचा जो हल्ला झालेला आहे तोही फार महत्त्वपूर्ण बाब आहे.
आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले. शुभम, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर. बघायला गेलं तर वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची भरलेली बस होती ज्याच्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता आणि या हल्ल्यामध्ये जे आहे 10 भाविकांचा मृत्यू झाला आहे आणि 30 ते 35 भाविक जे आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले आढळून आले.
जी जी, हल्ला नक्की कोणत्या स्वरूपाचा होता, काय घडलं नक्की तेव्हा?
ही बस जी आहे दर्शन घेऊन वैष्णोदेवीच्या दिशेला जात होती आणि त्याच दरम्यान दहशतवादी हल्ला झालेला आहे. प्रामुख्याने जी माहिती मिळते त्यामध्ये असं की 10 ते 12 दहशतवादी होते अशी एक माहिती मिळते. त्यांनी बसवर हल्ला केला आणि ड्रायव्हरला गोळी लागली आणि त्यामुळे ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं बसवर आणि त्यामुळे ही बस जी आहे ती खाली दरीत जाऊन पडली अशी माहिती मिळत आहे.
जी
तेजल.
जी जी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर जम्मू काश्मीरमधली धक्कादायक घटना आहे.